माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. हिरवा निंबू तुम्ही तोडू नका, हिरवा निंबू तुम्ही तोडू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका. रात्री माझ्या स्वप्नात गुलाबाई आली, रात्री माझ्या स्वप्नात गुलाबाई आली, गाणे म्हणून प्रसाद मागू लागले, गाणे म्हणून प्रसाद मागू लागले. प्रसादाला नाव कुणी ठेवू नका, प्रसादाला नाव कुणी ठेवू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका. हिरवा लिंबू तोडू नका, हिरवा लिंबू तोडू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका, गुलाबाईची निंदा कोणी करू नका. रात्री गुलाबाई माझ्या स्वप्नात आली, रात्री गुलाबाई माझ्या स्वप्नात आली, हिरवं पातळ नेसू लागले, हिरवं पातळ नेसू लागले. भरते मळवट तो तुम्ही पुसू नका, भरते मळवट तो पुसू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका. हिरवा निंबू तुम्ही तोडू नका, हिरवा निंबू तुम्ही तोडू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका. दागदागिने गुलाबाईला घालते, दागदागिने गुलाबाईला घालते, नयनी काजळ तिच्या भरते, नयनी काजळ तिच्या भरते. काजळाची कोर तुम्ही मोडू नका, काजळाची कोर तुम्ही मोडू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका. हिरवा लिंबू तुम्ही तोडू नका, हिरवा लिंबू कुणी तोडू नका, माझ्या गुलाबाईची निंदा करू नका, माझ्या गुलाबाईची निंदा करू नका. हिरवा निंबू तोडू नका, गुलाबाईची निंदा कोणी करू नका. ह्या गुलाबाईची भीती मला वाटते, ह्या गुलाबाईची भीती मला वाटते, भर झोपेत मी ग दचकून उठते, भर दचकेत झोपेत मी दचकून उठते, भर झोपेत दचकून उठते. पेटलेला दिवा तुम्ही विझवू नका, पेटलेला दिवा तुम्ही विझवू नका, माझ्या गुलाबाईची निंदा कोणी करू नका, माझ्या गुलाबाईची निंदा करू नका. हिरवा लिंबू तोडू नका, हिरवा लिंबू तोडू नका, गुलाबाईची निंदा कोणी करू नका, गुलाबाईची निंदा कोणी करू नका. हिरवा लिंबू तोडू नका, गुलाबाईची निंदा कोणी करू नका, गुलाबाईची निंदा कोणी करू नका, गोलाबाईची निंदा कोणी करू नका. पार्वती माता की जय.